मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या प्रश्नाचे उत्तर आज व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर काय प्रश्न विचारलेत आणि काय उत्तर आहेत हे आपण बघू. यांचा प्रश्न आहे, वर तुम्ही नाव बघू शकता. यांचं असं म्हणणं आहे की खालचे जे स्टॉक आहेत ते कसे आहेत ते तुम्ही सांगा आणि कोणता चांगला वाटतोय ते सजेस्ट करा. तर त्यांनी बरेच स्टॉक सांगितलेले, जवळपास नऊ स्टॉक आहेत हे पूर्ण इथपर्यंत. प्रत्येक स्टॉक डिटेल जर सांगायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मला कोणते चांगले वाटतात फक्त एवढे मी तुम्हाला सांगतो. कोणताही कॉल नाही, पण मी असतो तर काय केलं असतं या स्टॉकमध्ये. आणि विशेष आनंद म्हणजे आता माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना स्टॉक शेअर निवडता या लागलेत याचा मला आनंद आहे. जोपर्यंत तुम्हाला हे कळणार नाही की कोणता शेअर चांगला आहे, तुम्ही जोपर्यंत ते शोधू शकणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला कुणीही सहज फसवू शकेल की हा शेअर घ्या तो शेअर घ्या, आणि तुम्ही वाढणारा शेअर आहे, पैसे वाढायला लागलेत, दुसऱ्याचे वाढले म्हणून माझे वाढतील म्हणून तुम्ही गुंतवणूक केली आणि फसू शकता. परंतु जेव्हा तुम्हाला कळेल की कोणता शेअर कसा बघायचा, चांगला कोणता आहे, ओव्हर व्हॅल्यूड कोणता आहे, अंडर व्हॅल्यूड कोणता आहे, कधी तो खरेदी करायला पाहिजे, हे जेव्हा तुम्हाला कळायला लागेल ना तर तुम्हाला कोणीही फसवू शकणार नाही आणि तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मला ह्याचा आनंद आहे की तुम्ही जे हे स्टॉक सांगितलेत ते तुम्ही निवडू शकलात की कोणता शेअर घ्यायला पाहिजे, कोणता अंडर व्हॅल्यूड आहे, कोणता ओव्हर व्हॅल्यूड आहे, हे तुम्ही ठरवू शकताय. आणि स्क्रीन मी वारंवार सांगत असतो की स्क्रीनर डॉट इनवर गेले तर तुम्हाला हे सगळं कळतंय. प्रयत्न केला तरी देवसुद्धा होता येते. तर मग हे शेअर मार्केट आहेत, आपण का नाही शिकू शकत? बटनाचा मोबाईल येत नव्हता, नंतर टच स्क्रीन आला, तो जमणार नाही असं वाटत होतं, पण तोही जमला. म्हणजे आपण त्या क्षेत्रामध्ये घुसलो तर काहीही शक्य होऊ शकतंय, अशक्य असं काहीही नाही. तुम्ही चांगले शेअर निवडलेले आहेत, कोणता मला काय वाटतंय त्याबद्दल आता मी तुम्हाला सांगतो की माझं काय मत आहे. तर पहिला जो शेअर आहे तो इथं बघू शकता तुम्ही, त्याचं नाव steel strips wheel limited. Automobile क्षेत्रामधला हा शेअर आहे आणि तीन हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आहे. याचे सेल्स प्रॉफिट जर पाहिले तर हा शेअर एकदम चांगला वाटतो, गुंतवणूक करण्यास हा योग्य आहे. परंतु कधीही गुंतवणूक करायची असेल तर डिस्काउंटवर असल्याशिवाय गुंतवणूक करायची नाही. कोणताही कितीही शेअर चांगला असला तरी वरून पंधरा वीस टक्के डिस्काउंट असेल तरच, व्ही बी एल सारखा एखादा शेअर सोडून द्या की तो खूप कंटिन्यू वर चालत आहे, तर दहा टक्के डिस्काउंटवर आपण त्याला धरू शकतो कदाचित. परंतु दुसरा कोणताही शेअर असेल तर पंधरा वीस टक्के डिस्काउंट असल्याशिवाय त्याच्यामध्ये खरेदी करायची नाही.
म्हणजेच काय की शेअर जर पंधरा वीस टक्के खाली पडलेला आहे तर खाली पडण्याची ही शक्यता त्याची हळूहळू कमी होत चाललेली आहे. तिथून अजून तो दहा टक्के पडेल, पंधरा टक्के पडेल, वीस टक्के पडेल, पण खाली पडण्याची शक्यता ह्याची कमी होते आणि वर वाढण्याची शक्यता ही जास्त होत राहते. त्यामुळं आपल्याला सेफ्टी ऑफ मार्जिन मिळते. त्यामुळं डिस्काउंटशिवाय कोणताही शेअर खरेदी करायचा नाही. स्टील स्ट्रिप्स हा व्हील हा शेअर चांगला आहे, ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर जे के पेपर हा सहा हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे या या शेअरचं. हाही शेअर चांगला आहे. सगळे शेअर तुम्ही जे निवडलेले आहेत ते स्मॉल कॅप आहेत आणि चांगले शेअर आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही विचार करू शकता. हा पण शेअर चांगला आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर फायनोटेक्स केमिकल, केमिकल क्षेत्रातला हा शेअर जर तुम्ही ह्या सगळ्या शेअरमध्ये नंबर एक तुम्हाला जर कोणता वाटत असेल असं जर तुम्ही मला विचारलं तर हा शेअर मी एक नंबर एकला ठेवील. हा शेअर नंबर एकला मी घेतला असता. जर ह्या दहामधला एक घ्या असं जर कोणी मला म्हणलं असतं तर मी हा शेअर घेतला असता. त्याच्यानंतर पुढचा शेअर आहे लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर. ह्या शेअरचे गॅस लाईन, गॅसची पाईपलाईन व इन्फ्रामध्ये हा शेअर काम करतो आणि चौदाशे करोडचं फक्त मार्केट कॅप आहे. खूप छोटा शेअर आहे. अशा शेअरमध्ये कमी गुंतवणूक असली पाहिजे हे लक्षात ठेवा. हा शेअर पण चांगला आहे आणि वरचा जो केमिकल शेअर आहे त्याचं मार्केट कॅप आहे चार हजार करोडचं. हा पण शेअर चांगला आहे. त्याच्यानंतर जी वे जी ए जी अँड वेल हा शेअर आहे आणि हा शेअर तीन हजार सहाशे करोडचं मार्केट कॅप आहे ह्या शेअरचं. आणि हा शेअर सरफेस फिनिशिंग व इंजिनिअरिंग सोल्युशन हा शेअर देतो आणि हा शेअर पण सुद्धा एकदम चांगला शेअर आहे. ह्याच्यामध्ये गुंतवणूक तुम्ही करू शकता डिस्काउंट जर मिळालं तर. त्याच्यानंतर श्री दिग्विजय सिमेंट, जर मला कोणी विचारलं तर ह्याच्यामध्ये कोणत्या शेअरमध्ये तुम्ही गुंतवणूक करणार नाही तर दिग्विजय सिमेंट हा पंधराशे अडुसष्ट करोडचं मार्केट कॅप आहे याचं आणि हा याची प्रॉफिट कधी वाढतात कधी कमी होतात, कधी वाढतात कधी कमी होतात, त्याप्रमाणे शेअर पण मग कधी वर जाईल तर कधी खाली येईल आणि असं अप डाऊन आपण सहन करू शकणार नाही. नेमकं आपण घ्यायचं आणि त्याच्यानंतर शेअर एक दीड वर्ष चालला नाही, खाली येत राहिला, आपलं मायनस झालो तर आपण टिकणार नाही, म्हणजे आपले पैसे जातील. त्यामुळं हा शेअर मी असतो तर हा मी सोडून दिला असता, ह्याच्यामध्ये मी गुंतवणूक केली नसती. त्याच्यानंतर आहे बांको. ह्या शेअरबद्दल बोल बोलायचं झालं तर ह्याचं चार हजार तीनशे मार्केट कॅप आहे आणि याचे जे सेल आहेत ते सेल डबल डिजिट आहेत पण लोअर डबल डिजिट आहेत, त्यामुळे याचे सेल वाढायला पाहिजेत आणि तोपर्यंत ह्या शेअरमध्ये गुंतवणूक करणं मला तरी योग्य वाटत नाही. त्याच्यानंतर मार्क्स सन फार्मा, फार्मा क्षेत्रातला हा शेअर आहे. याचं जर मार्केट कॅप जर पाहिलं तर सात हजार करोडचं मार्केट कॅप आहे.
जर तुम्ही म्हणत असाल ह्याचं काय करायला पाहिजे तर ओके ओके हा शेअर आहे. पण हे दोन्ही शेअर बान्को आणि मार्क्सन फार्मा हे आत्तापर्यंत जर पाहिलं तर ह्यांचे जेवढं प्रॉफिट वाढलं नाही त्याच्यापेक्षा जास्त हा शेअर चाललेला आहे. तुम्ही तिथं स्क्रीनरवर गेले तर तुम्हाला दिसतंय की प्रॉफिट ग्रोथ जेवढी आहे त्याच्यापेक्षा stock price C A G R जास्त असेल तर शेअर जास्त चालला हे लक्षात येते. त्यामुळं कदाचित पुढे चालून हा शेअर मायनस होऊ शकतो, हे पण लक्षात ठेवा. मार्क्सन फार्माबद्दल जर म्हणायला पाहायचं झालं तर ओके ओके म्हणेल, तेवढा काही असं करा घ्यायलाच पाहिजे असं काही नाही. त्याच्यानंतर शारदा मोटर्स, हा जो शेअर आहे शारदा मोटर्स, तर त्याच्या त्याच्यात जर बघायचं झालं तर ह्याची ह्याचं मार्केट कॅप जर पाहिलं तर चार हजार सातशे करोडचं मार्केट कॅप आहे आणि ऑटो क्षेत्रातला ऑटोमोबाईल ऑटोमोबाईल क्षेत्रातला हा शेअर आहे. हा शेअर चांगला आहे, याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक शक करू शकता. मित्रांनो, हे स नऊ शेअरबद्दल मी तुम्हाला सांगितलं की काय काय करायला पाहिजे, कोणते चांगले आहेत कोणते नाहीत. हे फक्त माझं मत आहे, माझंच तुम्ही ऐकायला पाहिजे असं नाही. तुम्ही स्वतः निर्णय घ्या, कारण तुम्ही घेतलेला निर्णय हा माझं ऐकून जर घेतला असेल तर माझं काही लॉस होणार नाही, मला काही प्रॉफिट होणार नाही. तर लॉस हे प्रॉफिट तुम्हाला सहन करायचं आहे. त्यामुळं तुम्ही स्वतः निर्णय घेतला पाहिजे की काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. आणि माझा मला ह्याचा आनंद वाटतोय की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते चांगले हुशार होत आहेत आणि झालंच पाहिजे. आणि तुम्हाला कुणीही नंतर फसवू शकणार नाही. आणि मी एवढी गॅरंटी देतो की येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये तुम्ही चांगला नफा कमवलेला असेल. योग्य निर्णय घ्या, कुणाच्याही सांगण्यावर जाऊ नका, स्वतः बघा, कारण तुम्ही मेहनतीचे पैसे लावताय. तर हे जर तुम्ही निर्णय घेतले असे तर तुम्हाला कोणी फसवू शकणार नाही. तुमचं भविष्य निश्चित उज्ज्वल होणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. ह्या शेअरबद्दल तुम्हाला आता मी सांगितलं, हा हे फक्त माझं मत आहे, कोणतेही कॉल किंवा टिप्स नाही, तुम्ही हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, सर टाटा स्टील एक्झिट करू का? आता हा प्रश्न त्यांना का पडला ते आपण बघू पुढं. कारण ओव्हर व्हॅल्यूड वाटतोय. जोपर्यंत शेअर तुम्हाला अंडर व्हॅल्यूड आणि ओव्हर व्हॅल्यूड कळत नाही तोपर्यंत मग तुम्हाला शेअरच समजला नाही. तर हे यांनी विचार सांगितलं की ओव्हर व्हॅल्यूड वाटतोय, खरंच आहे का बघू आपण. पण ब्रेकआउट पण झाला आहे, काय करायचं? म्हणजे आता त्यांना प्रश्न पडला की काय करायला पाहिजे बाबा टाटा स्टीलमध्ये. चला बघू, हे टाटा स्टील आहे, वर नाव बघू शकता तुम्ही, एकशे एकोणऐंशीवर ट्रेड करत आहे. बाकी काही बघ बघायचं नाही, आपण चार्ट बघू. प्राईसचा चार्ट आहे, तुम्ही स्क्रीनरवर गेले तर इथं जे हे प्राईज आहे ह्याच्यावर क्लिक केलं की हा चार्ट येतो आणि पी रेशोवर क्लिक केलं की तो निळा चार्ट येतो. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर हा चार्ट आहे, हा चार्ट पाहिलं तर आपल्याला हा चार्ट कंटिन्यू हा एक वर्षाचा आहे, इथं तुम्ही बघू शकता कंटिन्यू एक वर्षामध्ये हा शेअर कंटिन्यू वर जात असलेला आपल्याला पाहायला मिळते. आता त्यांना वाटतंय की हा शेअर पुढं चालणार नाही, का वाटतंय बघूया पुढे जाऊन आपण.
इथं बघा, टाटा स्टीलवर नाव आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर यांचे नेट प्रॉफिट आपण सुरुवातीपासून बघू. इथून तीन हजार सहाशे करोड आहे, मायनस तीन हजार नऊशे करोड, पुन्हा मायनस चारशे सत्त्याण्णव करोड, पुन्हा मायनस चार हजार एकशे एकोणसत्तर करोड, सतरा हजार प्रॉफिट झालं, नऊ हजार प्रॉफिट झालं, एक हजार प्रॉफिट आहे, आठ हजार प्रॉफिट आहे, एक्केचाळीस हजार प्रॉफिट, आठ हजार प्रॉफिट आणि पुन्हा आता मायनस चार हजार नऊशे दहा करोडचं लॉस आहे. तर यावरून एक गोष्ट लक्षात यायला लागली की ही कंपनी जी आहे ही खूपच अपडाऊनवाली आहे. कधी प्रॉफिट होतंय तर कधी लॉस होतंय, कधी प्रॉफिट होतंय तर कधी लॉस होतंय, कधी लॉस जास्त आहे कधी प्रॉफिट जास्त आहे. तर अशा कंपनीमध्ये आपल्याला डोकं लावायला टाईम नाही. ह्याच्यापेक्षा कंटिन्यू प्रॉफिट देणाऱ्या कंपन्या भरपूर आहेत, त्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो. एक गोष्ट. तर दुसरी गोष्ट अशी आहे की मग आता ही कंपनी मागच्या एक वर्षापासून चालली, तुम्ही शेअर घेतलेले आहेत, मग पुढं ही खाली येऊ शकते का? तर इथं तुम्हाला मी दाखवतो, एक चार्ट दाखवतो तुम्हाला. इथं बघा, हिचा हा चार्ट आहे. तर इथं चार्टमध्ये आपल्याला काय दिसतं, इथं बघा दोन हजार जवळपास सात आठपासून इथून ही कंपनी आठपासून ते इथपर्यंत कुठं आलं, जवळपास एकवीस, दोन हजार एकवीसच्या आसपास, म्हणजे आठपासून एकवीसपर्यंत ही कंपनी ह्याच रेंजमध्ये चालत होती. म्हणजे शंभर ते वीस रुपये ते शंभर रुपयापर्यंत, कधी खाली यायची, पुन्हा वर जायची, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली. अशा वेळेस काय करायचं, जेव्हा खाली खरेदी केली वर गेलं की विकून टाकायचं, पुन्हा खाली खरेदी केली करायची, वर गेलं की विकून टाकायचं. अशासाठी ही कंपनी आहे. लॉंग टर्मसाठी म्हणजे दीर्घकाळासाठी ही कंपनी नाही. मग आता तुम्ही इथं खरेदी केलेली आहे, इथं ब्रेकआउट झालं, तुम्ही इथं बघू शकता की ह्या कंपनीला इथं ब्रेकआउट झालेला आहे. इथं बघा, इथं ब्रेकआउट झालं. इथं ब्रेकआउट झाल्यानंतर चांगली तेजी आपल्याला इथून इथपर्यंत पाहायला मिळालेली, बरोबर. आता त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट झालेला आहे. आता इथूनही वर चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि तुम्ही शेअर घेतलेला आहे, समजा इथं घेतला असेल, इथं घेतला, कुठेही घेतला असेल, तुमच्याकडे हा शेअर आहे. मग आता ही तेजी आहे, प्रॉफिट जर पाहिलं तर कंपनी आता सध्या लॉसमध्ये गेलेली आहे. म्हणजेच काय की पुन्हा कंपनी खाली येऊ शकते अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण कंपनीचा जो शेअरचं प्राईज आहे ते शेअरचं प्राईज प्रॉफिटला फॉलो करत असतंय, हे शंभर टक्के. मग ते खाली येणार आहे. आज ते एकशे एकोणऐंशीवर ऐंशीवर आहे, कदाचित ऑपरेटर लोक त्याला पुढे घेऊन जात असतील किंवा काय जे असेल ते, आपल्याला त्याचा फायदा घेता आला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायचं, इथं बघू शकता तुम्ही की मागच्या दहा क्वार्टरपासून कंपनी प्रॉफिट जनरेट करत नाही. हे बघा, इथ इथपर्यंत प्रॉफिट वाढलं, त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आता कंपनी लॉसमध्ये गेलेली आहे. दहा क्वार्टर म्हणजे अडीच वर्ष, अडीच वर्षापासून कंपनी प्रॉफिट जनरेट करू शकत नाही, कमी कमी करत आता ती लॉसमध्ये आहे. मग आता जोपर्यंत ती लॉसमध्ये नव्हती तोपर्यंत कमी कमी होतं प्रॉफिट, म्हणून पी पण वर निघून गेलेला आहे, शंभरच्या पुढं पी निघून गेलेला आहे. म्हणजे कंपनी पुढं मायनस होऊ शकते हे त्यांच्याही लक्षात आले.
म्हणून त्यांना वाटतंय की कंपनी ओव्हरव्हॅल्यूड आहे आणि त्यांचं हे बरोबर आहे. त्यांना हे शोधता आलं की ही कंपनी ओव्हरव्हॅल्यूड आहे, पुढे पडू शकते, आपल्याकडे शेअर आहे आणि एवढं एवढं आपल्याला प्रॉफिट व्हायला, मग आपण प्रॉफिट बुक करावं का? जोपर्यंत तुम्हाला असं हे कळत नाही आपल्या पोर्टफोलिओमध्ये काय चाललंय तोपर्यंत तुम्ही शे शेअर मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. तुम्हाला हे कळायला पाहिजे की बाबा आता एकशे ऐंशीवर चालू आहे ना, मग हा पुढं पडून जर शंभरवर आला तर आपला लॉस होऊ शकतो, कारण आपण एकशे वीसवर घेतला किंवा एकशे दहावर घेतला जे असेल ते, तर लॉस होऊ शकतो. मग आपण ह्याचं प्रॉफिट बुक करावं का, कारण दीर्घकाळासाठी तर शेअर नाहीच आहे, मग काय करायचं? म्हणून त्यांनी प्रश्न केला आहे, त्यांचा प्रश्न अगदी बरोबर आहे. म्हणून ह्या शेअरमध्ये मग काय करायचं, मग ह्या हिची जी वाढण्याची जी आज चालू आहे तर कंटिन्यू वर जाते, मग त्याचाही आपल्याला फायदा मिळाला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायचं, मग त्याच्यासाठी त्यांना मी उत्तर दिलं होतं की तुम्ही काय करा की जी टी टी लावून टा ठेवा. झिरोधाचा अकाउंट असेल तर तुम्ही जी टी टी लावा आणि G T T G T T लावला म्हणजे काय, स्टॉप लॉस. समजा शेअर शंभरवर चालू आहे, एक उदाहरण देतो, शंभरवर शेअर चालू आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की तो ऐंशीवर जर आला तर मी विकून टाकेल त्याला, ऐंशीच्या खाली मला विकायचा नाही, ऐंशीपर्यंत आला तर विकून टाकेल. मग हा शेअर एकशे दहा झाला, मग काय करायचं, एकशे दहा झाल्यानंतर मग तुमचं हे जे ऐंशी ठरलं होतं ना ते तुम्ही नव्वद करायचं, नव्वदवर जर आला तर विकून टाकेल. असं म्हणजे जसा जसा शेअर पुढं चाललाय तसं तुम तसं तसं तुमची विकण्याची जी रेंज आहे ती पण तशीच वाढत गेली पाहिजे, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मग ते जी ते आपण झिरोधाच्या अकाउंटवर जी टी टी लावून करू शकतो. तर जी टी टी कसं लावायचं ते तुम्हाला दाखवतो. मी एक उदाहरणासाठी एन एच पी सी घेतलेला आहे, शंभर रुपयाच्या आसपास हा शेअर आहे म्हणून लक्षात येण्यासाठी मी हा शेअर घेतला आहे, बाकी काहीही नाही. तुम्ही जर ऑर्डरमध्ये गेले, त्या शेअरमध्ये जर गेले, कोणत्याही शेअर जो तुम्हाला हे करायचा आहे, जी टी टी लावायचा आहे, त्या शेअरमध्ये गेले की बाय किंवा सेल हे दोन ऑप्शन येतात, इथपर्यंत तुम्हाला माहीत आहे. ह्याच्यामध्ये खालच्या बाजूला इथं क्रिएट जी टी टी आलेला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही गेले क्रिएट जी टी टीमध्ये तर तुम्हाला अशी स्क्रीन येईल. इथं बघू शकता, इथं वर जी टी टी आलेला आहे, इथं बघा जी टी टी आलेला आहे आणि एन एच पी सीचा शेअर एकशे तीन रुपयाला चालू आहे. आणि तुम्हाला तुम्ही असं ठरवलेलं आहे की हा नव्वदवर आला तर मला विकायचं आहे. आपण पाहिला टाटा स्टील की दहा पंधरा रुपये तो मायनस होतो, पाहिला की नाही सांगतो, एक मिनिट हा, मी तेही दाखवतो, कदाचित ते पाहायचं राहिलं असेल. हे बघा, हा शेअर जो आहे इथं बघा, हा शेअर इथं जवळपास एकशे पंच्याहत्तरवर आला होता आणि पडला तर किती खाली आला होता, एकशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या आसपास, बरोबर आहे. म्हणजे पंचवीस पंधरा ते स सोळा रुपये हा शेअर पडलेला आपण इथं पाहिला. इथं मोठी म्हणजे इथं जास्त पडलेला तो दिसतोय म्हणून आपण तिथं पाहिलं. आता त्याच्यानंतर हा हे छोटे छोटे पडलेले आहे ते सोडून द्या, इथं मोठा पडला होता, इथं तुम्ही बघू शकता हा जरा जास्त पडलेला दिसतंय. तर इथला जो प्राईज असेल ती एकशे अठ्ठावन्न आणि खाली आला होता तो एकशे बेचाळीस, म्हणजे इथं पंधरा ते सोळा रुपये तो पडला पडलेला आहे, बरोबर आहे.
आणि इथं एक मोठं दिसतंय पडलेलं, इथं बघा हे जरा जास्त पडलेलं दिसतंय. तर इथं किती पडला होता, एकशे तीस बत्तीसच्या आसपास हा शेअर आहे बघा, इथं तुम्ही इथं बघू शकता एकशे बत्तीस. आणि खाली किती आला होता, खाली जर पाहिलं आपण तर एकशे अठराच्या आसपास तो इथं आलेला आहे. इथं बघू शकता एकशे अठराच्या आसपास तो आलेला आहे. म्हणजे इथं पण पंधरा रुपये तो खाली पडला होता. म्हणजे हा शेअर जवळपास पंधरा पंधरा रुपये खाली येतो आणि तिथून वर निघून जातो, हे लक्षात ठेवा. मग आता हे जर लक्षात आलेलं असेल, मागच्या एक वर्षापासून जर हेच चालू असेल की हा शेअर पंधरा रुपयापेक्षा जास्त पडलेला नाही, पंधरा सोळा रुपये पडतोय, मग तुम्ही ठरवून टाका की वीस रुपये किंवा बावीस रुपये त्याच्या खाली आला पडला किंवा पंचवीस रुपये त्याच्या खाली आला तर आपण सेल करायचा बाबा. कारण मग ते डाऊन ट्रेंड चालू झालं आहे आपल्याला कसं कळायचं, डाऊन ट्रेंड कधी चालू झाला हे कळणार नाही ना. मग आपण ते एक रेंज ठरवून घ्यायची की ह्याच्या खाली आला की मला सेल करायचं आहे, तर ती ते तुम्ही रेंज ठरवून घ्या की शेअर कधी विकायचा. तर आता बघू हा शेअर, ह्याच्याबद्दल बघितलं होतं आपण जी टी टी कसा लावायचा. तर हे, हे जी टी टीचं तर इथं ओपन आलं झालं की इथं बाय आणि सेलचे दोन ऑप्शन येतात. इथं बाय आहे, इथं सेल आहे. सेल करायचं असेल सेल, बाय करायचं असेल बाय करायचं. आणि मग आता मी सेलचं दाखवलेलं आहे आणि आपल्याला समजा एकशे तीनचा शेअर आहे आणि आपल्याला विकायचा आहे, कितीला विकायचा आहे, आपल्याला विकायचा नव्वद रुपयाला. एक उदाहरण झा-, घेऊया, तसं तुम्ही ठरवा कितीला विकायचं आहे. तर तर काय करायचं माहिती आहे का, इथं खाली ट्रिगर प्राईज लिहिलेलं आहे, इथं बघू शकता. ट्रिगर प्राईज म्हणजे काय की तुमचा जो जी टी टी आहे तो एक वर्षासाठी व्हॅल्यूड असतो, एक वर्ष तो तिथंच, अ, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये राहू शकतो जर तो ट्रिगर झाला नाही तर. ट्रिगर म्हणजे काय, ट्रिगर त्या प्राईजला आला, इथं जी प्राईज आपण लिहिणार आहोत, ही जी प्राईज लिहिणार आहोत त्या प्राईजला तो शेअर आला की तुमची ऑर्डर त्यावेळेस लागल्या जाते. आपण जे ऑर्डर सेलच्या आणि बायच्या जे ऑर्डर लागतात ना, तर ह्या प्राईजला जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत तुमची ऑर्डर लागत नाही. ह्या प्राईजला आला की तुमची ऑर्डर लागली जाते. म्हणजे आपल्याला जर नव्वद रुपयाला विकायचा आहे तर वरून शेअर खाली यायला लागलाय, असं लक्षात घ्या, वरून शेअर खाली यायला लागलाय म्हणजे तो नव्वद रुपये दहा पैशावर आधी येईल, बरोबर की नाही. नव्वद रुपये दहा पैशावर आला की तुमची ऑर्डर लागल्या जाईल आणि तुमची सेलिंग प्राईस तुम्ही टाकायची नव्वद रुपये, म्हणजे दहा पैसे खाली टाकलेली. म्हणजे तुमची ऑर्डर लागल्या लागल्या तुमची स-, म-, अ, त्या शेअरची प्राईस तर दहा पैसे वर आहे आणि तुमची प्राईस दहा पैसे खाली आहे, म्हणजे तुम्हाला लगेच तुमची ऑर्डर प्लेस होऊन जाईल. इथं क्वांटिटी जी असेल तुम्ही ती इथं क्वांटिटी टाकू शकता. हे झालं सेल बाबतीत, तुम्हाला लक्षात आलं असेल का कसं टाकायचं तर. म्हणजे ट्रिगर प्राईजला तुमची ऑर्डर लागल्या जाते. सेल करतेवेळी ट्रिगर प्राईज जी आहे पाच दहा पैसे पंधरा वीस पैसे वर टाकायचं आणि सेलिंग प्राईज आहे ती पाच दहा पैसे पंधरा पैसे खाली टाकायची.
म्हणजे तुमची ऑर्डर इथं लागल्या जाईल ट्रिगर प्राईजला आणि इथं त्या प्राईजला ते सेल होऊन जाईल. पुढं बघू, बाय करायचं असेल तर कसं करायचं, त्याच्यापेक्षा उलटं करायचं. बाय करायचं असेल तर इथं बाय केलेलं आहे हां, आणि ट्रिगर प्राईज काय टाकलेली आहे तिथं मी नव्वद रुपये दहा पैसे टाकली होती, इथं मी नव्वद रुपये टाकली. बाय करायचं असेल तर शेअर एकशे तीनवर चालू आहे, तुम्ही कामात आहात, तुम्हाला माही शेअर मार्केट पडणार आहे की नाही कोणालाही माहीत नाही. तर तुम्ही ठरवलं आहे की बाबा आमका आमका शेअर मला घ्यायचा आहे, पण तो नव्वद रुपये आल्यावर शिवाय मला घ्यायचा नाही. मग तुम्ही जी टी टी लावून सोडून द्यायचा. मग मी का काय केलं की जी टी बाईंग आज करायचं करतेवेळी नव्वद रुपये त्याचं ट्रिगर प्राईज लावली, म्हणजे नव्वद रुपयावर तो आला की माझी ऑर्डर लागल्या जाईल आणि माझी बाईंग काय राहील नव्वद रुपये दहा पैसे. म्हणजे पहिल्यापेक्षा इथं उलटं केलं मी, बरोबर आहे. तो नव्वद रुपयावर आल्यानंतर माझी ऑर्डर लागल्या जाईल आणि तो नव्वद रुपयावर ट्रेड करतोय आणि मी मला बाय करायचे नव्वद रुपये दहा पैशाला, म्हणजे मला ऑर्डर माझी प्लेस होऊ शकते. शक्यता ही जास्त निर्माण होते कारण माझी दहा पैसे वर आहेत. एक उदाहरण दिलं, तुम्ही दहा पैसे, चाळीस पैसे, पन्नास पैसे तुम्ही वर टाकू शकता, एखादा रुपया वर टाकू शकता. हा शेअर शंभर रुपयाचा आहे म्हणून मी दहा पैसे टाकलेत, तो जर सात हजाराचा बजाज फायनान्स असेल तर मी एक रुपया दोन रुपये वर टाकील, असं म्हणजे हे तुम्ही ठरवा. तर बाईंगला अशी उलटी ऑर्डर टाकायची आणि सेलिंगला तशी टाक टाकायची, दोन्ही तुम्हाला हे समजले असतीलच. पुढं ऑर्डर प्लेस तुम्ही जी टी टी लावल्यानंतर तुम्ही इथं ऑर्डरमध्ये जाऊन बघू शकता, इथं जी टी टी लागल्या जातो. एन एच पी सीचा इथं जी टी टी लागलेला आहे. बाईंगचा नव्वद रुपयाला तो आला की आपल्याला आपली ऑर्डर लागल्या जाईल आणि नव्वद रुपये दहा पैशाला मला बाय करायचा आहे, ते इथं दिसत नाही, नव्वद रुपया बा दहा पैशाला मला तो शेअर मिळून जाईल. तर असं तुम्ही ते जी टी टी लावू शकता. आणि जी टी टीमध्ये काही बदल करायचा असेल किंवा डिलीट करायचा असेल, आपल्याला आता गरज नाही जी टी टी, तर तुम्ही त्याला टच केल्यानंतर मॉडिफाय आणि डिलीट असे दोन ऑप्शन येतात. इथं तुम्ही बघू शकता, या दोन्ही ऑप्शनपैकी तुम्ही मॉडिफाय करू शकता त्याला, कारण शेअर वर गेलेला आहे तर तुम्हाला अजून पाच रुपये त्याच्यामध्ये वाढवायचे, तर ते मॉडिफाय करू शकता. ट्रिगर पा प्राईजही पाच रुपये पुढे नेऊ शकता आणि बाईंग प सेलिंग प्राईजही पाच रुपये तुम्ही पुढे नेऊ शकता. अशा पद्धतीने पद्धतीने तुम्ही जी टी टी लावू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तुम्हाला वेळ कमी असेल तर व्हिडिओची स्पीड वाढून तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला असा वाटत असेल की हे सगळ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईकही करीत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.